तुम्हालाही गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशा या कडाकण्या बनवायच्या आहेत का? मग ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी एका कढईमध्ये ते मी अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. गूळ वितळवून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा गूळ वितळल्यानंतर आणि थंड होण्यासाठी मिश्रण साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन, चवीनुसार मीठ, वेलचीची पूड घातलेली आहे आणि त्यानंतर 4 चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालायचं. आता हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मोहन पिठाला चांगलं असं लावून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे. गुळाचं पाणी येथे मी गाळून घेतलेलं आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं घट्टसर, 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचं. एक 10 मिनिटानंतर बत्त्याच्या साहाय्याने ठेचून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. त्यानंतर पारी एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे. पूर्ण रेसिपी हवी असेल यूट्यूब चॅनलला भेट देऊ शकता. त्यानंतर डब्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याला आकार दिलेला आहे. बाकीच्या पारी अशाच पद्धतीने लाटून घ्यायच्या. तेलामध्ये मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. इथे आपल्या गुळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या मस्त खुसखुशीत अशा या कडाकण्या तयार होतात. मग वाट कसली पाहताय, पटकन फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका.